नाही कुणाच्या बापाचं.
अठ्ठावन्न लाख नोंदी आपल्या मराठवाड्यामध्ये कुणबीच्या सापडलेल्या आहे आणि मराठा समाज हा पूर्वीपासून शेती करणार आहे. निजामकालीन दस्तऐवजमध्ये पण आपण कुणबी म्हणून आपल्या नोंदी आहे, पण तरी सरकार त्याच्यावर निर्णय घेत नाही.
आज चौथा दिवस आहे या मराठा आरक्षणासाठी आणि हे मराठी आरक्षण ओबीसीतूनच मिळावं. ओबीसीतून एवढ्यासाठी मिळावं का दुसरे आरक्षण कोर्टात टिकत नाही, म्हणून आपल्या नेत्याने जरांगे दादाने ठरलेलं आहे का आपल्याला आरक्षण घ्यायचं ते फक्त ओबीसीतूनच घ्यायचं. आणि कालच्या कालपासून असं एक निदर्शनास आलं, दादांना सांगितलं आमचा पूर्ण मराठवाडा हा निजाम स्टेटमध्ये हैदराबाद याच्यात घ्यायच्यात होता, हैदराबाद गॅजेट आम्हाला लागू करा आणि सगळ्याला मराठवाड्याच्या लोकांना कुणबी पत्र प्रमाणपत्र वाटप सुरू करा. आपल्याला जर दादाचा निरोप आला मुंबईवरून, आरक्षण जर मिळत नसेल, जर त्यांनी सांगितलं शुक्रवार शनिवारपर्यंत, नाहीतर माझे धोत्रावाल्या सगट मुंबईला येतील आणि धोत्रावाले तुम्हाला पिछेहाट करून देणार नाही, मुंबईत मुंगीसारखं कोणाला शिरू देणार नाही. एवढा मराठा मी बोलीन, मला जर तुम्ही जर कधी शुक्रवारपर्यंत आरक्षण दिलं नाही, आमच्या मागण्याला मान्य केल्या नाही, तर आपणही खुलताबाद तालुक्याचे पंधरा वीस हजार लोक यावेळेस मुंबईला होते, आता आपण बी पन्नास हजार लोकांच्या वस्तीने आपण मुंबईला जायची तयारी करू.
रोको या ठिकाणी मोजक्या कमी वेळेमध्ये ठेवला आणि कमी वेळेमध्ये ठेवून सुद्धा या ठिकाणी मोठा जनसमुदाय रत्नपूर तालुक्याच्या वतीने या ठिकाणी आला. आपले मराठा योद्धे, संघर्ष योद्धे आदरणीय मनोजदादा जरांगे हे चार दिवसापासून मुंबई या ठिकाणी उपोषण करत आहे आणि सरकारची समिती आणि दादामध्ये त्या ठिकाणी संवाद चालू आहे, परंतु अजूनपर्यंत या ठिकाणी मार्ग निघाला नाही. परंतु आता दादा या ठिकाणी थांबणार नाही, आरक्षण घेतल्याशिवाय या ठिकाणी उपोषणातून उठणार नाही. म्हणून जोपर्यंत दादा हा निर्णय मागे घेत नाही तोपर्यंत आपला रत्नपूर तालुका या ठिकाणी मागे थांबणार नाही. जी जी गरज पडेल, जी जी गोष्ट लागेल ती रत्नपूर तालुक्याच्या वतीनं थांबणार नाही. पहिल्या दिवशी सुद्धा काकांनी आत्ताच सांगितलं वीस हजार नागरिक या ठिकाणून गेले होते, परंतु दादाने जर का परत बोलवलं तर या ठिकाणी पन्नास लाख पन्नास हजार एक लाखापर्यंत आपण आता थांबणार नाही, कारण दादा जोपर्यंत आरक्षण घेणार नाही तोपर्यंत उठणार नाही आणि आपणही दादाची ताकद या ठिकाणी कमी होऊ द्यायची नाही अशी विनंती सर्वांना करतो. आणि कालच हैदराबाद गॅजेटचा संपूर्ण रेकॉर्ड सरकारकडे दिलं, दादांक दादांनी ते दिलं, त्यामध्ये मराठा हा कुणबीच आहे हे पूर्णपणे शासनाच्या रेकॉर्डवरती आलेलं आहे आणि सरकारने हे निवेदन दिलं पाहिजे. सरकार पाठीमागचे होते आणि आता भाजपचं सरकार आहे, फडणवीस सरकार आहे. या फडणवीस सरकारला मी विनंती करतो किंवा या रत्नपूर तालुक्याच्या वतीने आपण इशारा देऊ की फडणवीस साहेब दोन्ही उपमुख्यमंत्र्याला सोबत घेऊन लवकरात लवकर हा निर्णय मार्गी लावावा व मराठ्याला या ठिकाणी ओबीसीमधून आरक्षण द्यावं असे इशारा या ठिकाणी आपल्या रत्नपूर तालुक्याच्या वतीने देतो. आणि ज्या ज्या वेळेस गरज पडेल त्या त्यावेळेस सर्व मराठा बांधवांना, सर्व जाती धर्माच्या बांधवांना विनंती करेल की आपण या ठिकाणी सहभागी व्हावी व्हावे अशी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.